कुंभ राशीं जून महिन्याचा पहिला आठवडा आश्चर्यकारक घटना या आठवड्यात घडणार. कुंभ राशीचा आत्मा अनुभवाचा काळ सुरू. जून 2025 हा पहिला आठवडा म्हणजे कुंभ राशीच्या जीवनातील एक विलक्षण, गोड आणि नीती दत्तवळणाचा प्रारंभ. हा आठवडा केवळ भविष्यवाणीचा भाग नाही, तर ब्रह्मदेवाने ब्रह्मांडाने रेखाटलेल्या एका अद्वितीय नाटकाचा रंगमंच आहे, जिथे कुंभ राशीचा प्रत्येक जातक स्वतःच्या आत्म्याचा शोधात एक पायरी पुढे जातो आहे. ही वेळ आहे जेव्हा तुम्ही भूत, वर्तमान आणि भविष्याच्या सीमारेषा ओलांडून अदृश्य शक्तींच्या संकेत असे जोडले जातात. ब्रह्मांडातील नवा नकाशा, ग्रहांच्या गोड हालचाली. जून 2025मध्ये मकर राशीत शनी, मेष राशीत राहू, सिंह राशीत गुरु आणि तूळ राशीत शुक्र यांचे स्थायित्व एक अद्वितीय ग्रहयोग तयार आहे. विशेषतः केतूचा कन्या राशीत प्रवेश आणि शनीची धनुष्यदृष्टी हे घटक कुंभ राशीसाठी गोडता, नवी जुनी कर्म आणि अज्ञात स्फोटांना सक्रिय करतात. या सप्ताहात शनी तुमच्या कर्मस्थानावर प्रभाव टाकतो. हेतू आत्मशोध, जुनी वळण आणि धडपड पुढे आणतो. गुरुच्या कृपेने आध्यात्मिक उन्नतीची दारे उघडतात. चंद्राचे परिवर्तन भावनेत अभिसरण निर्माण करतो. हा आठवडा म्हणजे एक गूढ स्वप्न आणि वास्तविकतेचे मिश्रण आहे. आत्म्याच्या प्रवासाला सुरुवात, नंतर मुक्तीचा उदय. कुंभ राशींच्या जातकांमध्ये या आठवड्यात खोल विचार सुरू होतील. तुम्हाला असं वाटेल की जग तुमच्या भोवती बदलत आहे, पण प्रत्यक्षात तुमचं स्वतःकडे पाहणं हे बदलांचे मूळ आहे. तुमचं अंतर्मन विचारेल, मी खरं जे करतोय तेच माझं कर्म आहे का? माझ्या प्रत्येक निर्णयामागे कोणता आदर्श आत आहे? काय हे सगळं आधीच लिहिलेलं आहे? याचे उत्तर आहे हो. ब्रह्मांडाने आधीच काही रेषा आखली आहेत, पण त्यांना समजून घेणे हेच खरं उद्धाराचे साधन आहे. गोडवळण, नात्याचे रंग बदलणाऱ्या आठवड्यात जुने मित्र अचानक संपर्क करतील. जुनं प्रेम पुनरागमन करू शकतो. कौटुंबिक गोड गोष्टी समोर येतील. मित्रांमधील विश्वासघात आणि नात्यातील क्लोजर या स्वरूपात काही धक्कादायक घटनाही संभवतात. यामागे ऋणानुबंध पूर्ण होण्याची प्रक्रिया आहे. कोणीतरी तुमच्या आयुष्यातून निघून जात असेल तर त्याला एक कर्मसंपत्ती समजून शांततेने सोडा. आर्थिक क्षेत्रात अकल्पित बदल. कुंभ राशींच्या व्यावसायिक आणि आर्थिक जगतात एकाना अपेक्षित वळण येऊ शकतो. जुना प्रकल्प अपयशी ठरेल, पण नवीन कल्पना चमकून उठेल आणि नुकसानाचे रूपांतर आत्मविश्वास आणि नव्या मार्गदर्शनात होईल. कोणी जुना क्लायंट गुप्त गुंतवणूकदार म्हणून समोर येईल. सावध रहा, पण घाबरू नका. हे सर्व एका मोठ्या नियोजनाचा भाग आहे. आरोग्य, मानसिक आणि आध्यात्मिक स्तरावर विशेष लक्ष. या आठवड्यात डोके दुखणं, स्वस्थता, झोप न लागणे, विचित्र स्वप्न, पूर्वजांची भेट, स्वप्नात ध्यान करताना अश्रू येणे हे लक्षण शरीर आणि मन जुन्या ऊर्जापासून मुक्त होत आहे. युवक प्राणायाम, जप म्हणून हे उपाय लाभदायक ठरतील.
शत्रू विरोधकांनी लपवलेली कारस्थाने. कुंभ राशींसाठी हा काळ असा आहे की घरातील कोणी तुमच्यावर शंका घेतो, कामाच्या ठिकाणी गुप्त विरोध होतो, कोणीतरी मागे लागल्यासारखे वाटतं, पण हेही नियतीचा भाग आहे. ब्रह्मदेव काहींना केवळ टेस्टिंग टूल म्हणून वापरतात. तुम्हाला केवळ सामर्थ्य वाढवायचं असतं, सूड नाही घ्यायचा. जाणून घ्या, तुमचा शत्रू तुमच्याच उन्नतीसाठी पाठवलेला एक देवदूत आहे. प्राचीन कर्माची उलगडणारी चक्र. या आठवड्यात काही कुंभजातक पूर्व आयुष्याची स्वप्न पाहतील, पूर्वजन्मीच्या व्यक्ती भेटतील, जुनं घर, जुना गाव किंवा मृत व्यक्तीची आठवण तीव्र होईल. हे सर्व कर्मविसर्जन प्रक्रियेचा भाग आहे. जीवनाच्या पुढील पायरीवर जाण्यासाठी जुनं सोडणं आवश्यक आहे. आत्मशोधाचा आरंभ. मग ध्यान आणि आत्मप्रेम. कुंभ राशीला आत्मा समजून घेण्यासाठी दररोज 10 मिनिटे मैदानात बसा. दिवसातून एकदा स्वतःला आरशात पाहून माफ केलं असे म्हणा. जे तुमच्याशी वाईट वागले त्यांना मनात आशीर्वाद द्या. ही क्रिया ऊर्जा स्वच्छता घडवते आणि आत्म्याच्या वाढीला पोषक असते. ब्रह्मदेवाचा प्लॅन. अज्ञानातून उगम. बऱ्याच वेळा गोष्टी आपल्याला समजत नाहीत. उदाहरणार्थ, एखादी संधी अचानक गेली, पण त्याऐवजी दुसरी आली आणि आयुष्यच बदललं. कोणीतरी भेटलंच पाहिजे होतं आणि भेटलं. हे सर्व स्क्रिप्टेड असतं. ब्रह्मदेवाने तुम्हाला एका लांब पल्ल्याच्या कार्यासाठी निवडलं आहे. तुम्ही सध्या केवळ ट्रेनिंगमध्ये आहात. अडथळ्यांचा आशीर्वाद रूपांतर. तुमच्यासमोर येणाऱ्या प्रत्येक संकटात दडलेले आहे संधी. अपयश नव्याने सुरुवात, अपमान अतुल नवसामर्थ्य, नुकसान आत्मसाक्षात्कार. तुमचं जीवन एका चतुर ब्रह्मशक्तीने चालवलं जातं हे विसरू नका. खास उपाय फक्त कुंभ राशीसाठी शनिवारी काळे उडीद डाळीचे दान करा. मंगळवारी हनुमान चालिसा म्हणावी. दररोज रात्री झोपण्याआधी ओम गण गणपतेय नमः 21 वेळा म्हणा. रविवारी कोणत्या तरी वृद्ध व्यक्तीला फळे अर्पण करा. प्रत्येक दिवस मौनाच्या 5 मिनिटांनी सुरू करा. नवे दरवाजे उघडणारा गुरुचा प्रभाव. गुरुचे सिंह राशीतील स्थान तुम्हाला आध्यात्मिक गुरुचे जोडू शकतो, नव्या शिकवणुकीकडे जाऊ शकतो, करिअरमधील नवीन दिशा दाखवू शकतो. ध्यान द्या, कोणीतरी तुमच्यासमोर येणार आहे जो आयुष्य बदलणारा मार्गदर्शक ठरेल. स्वप्नातील संदेश आणि दिव्य दृष्टी. या आठवड्यात स्वप्न भविष्याचा संकेत देतील, आत्म्याचं गूढ उघड करतील. हरवलेली माणसं गोड जागा मंत्र दिसू गूढ जगा मंत्र दिसू शकतात. स्वप्नांचा नीट निरीक्षण करा आणि एक स्वप्न डायरी ठेवा. विषय सावधगिरी. अहंकार आणि मोह यांचा सामना. कुंभराशींच्या जातकांनी उगाच कोणी शाबासकी दिली म्हणून हवेत उडू नका. मोह, सौंदर्य, प्रसिद्धीच्या जाळ्यापासून सावध राहा. मी सर्वश्रेष्ठ आहे असं वाटत असल्यास हा धोका आहे. आत्मविकासात अहंकार सर्वात मोठा अडथळा आहे.
ग्रहण पूर्वलाट, जीवनातील गूढ परिवर्तनाची नांदी. जूनच्या शेवटी होणाऱ्या ग्रहणाचा पूर्वसंकेत म्हणून मानसिक थकवा, चिडचिडपणा, जुनी गोष्ट सतत डोक्यात येणे, अचानक नकारात्मक किंवा अत्यंत सकारात्मक भावना ही लक्षणं आगामी ब्राह्मिक झंझावात सूचक आहेत. कुटुंबातील अनपेक्षित बातम्या. एखाद्या वृद्ध नातलगाची प्रकृती बिघडू शकते. कुणीतरी अचानक घरी येईल. घरात वाद, वकिलाचे प्रश्न उद्भवू शकतात. पण या सगळ्याचं कारण आहे कुटुंबातील आत्मशुद्धी प्रक्रिया. नव्या पिढीकडे संक्रमण. तुमच्याकडून पुढच्या पिढीकडे ज्ञान जाईल. काही कुंभ राशींसाठी लहान भावंड, पुतणे बाबांच्या मार्गदर्शन मिळेल. कोणी विद्यार्थी तुमच्याकडे गुरु म्हणेल. तुम्हाला तुमच्या शब्दांना अदृश्य शक्ती मिळेल. हे सर्व गुरुत्व जागृत होण्याचे लक्षण आहेत. अंतिम तपशील. ब्रह्मांडाचे एक महान दालन उघडणार आहे. या आठवड्यात 3 जूनला एक विचित्र भेट, 5 जूनला एक विचित्र भावनिक संदेश, 7 जूनला एक क्लोजर घडेल. हा आठवडा संपेपर्यंत तुम्ही तो तुम्हीच राहणार नाही, तुम्ही नवीन राहाल, नवीन नवीन व्हाल. अशा प्रकारे वरील व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेअर करा. श्री स्वामी समर्थ.